आता आपण आलेलो आहोत रवींद्र साळवी आमच्या अण्णा tulshi यांच्या इथे. त्यांच्या घरी विराजमान झालेला बाप्पा आपण पाहतोय. खूपच सुंदर आरास आणि तेवढीच सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी बघायला मिळते. या ठिकाणी नाच गाणी खेळ यांना एक चांगलीच तयारी आणि इथे खूपच आनंद मिळतो. बघताय तुम्ही चांगला स्पेस आणि ते महत्त्वाचं म्हणजे त्यांची ही सगळी आवड. त्यांच्या बाप्पाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण कामतवाडीतून प्रवास करतोय. हे कामतवाडीचे शेवटचे टोक दिसते. इथे सुद्धा दोन ganapati आहेत अजून. आपण जातोय देवरुखकर यांच्या फॅमिलीमध्ये. काय मुंबईला असणारी फॅमिली या उत्सवाच्या निमित्ताने कायम एकत्र येत असते.
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? साष्टांग नमन माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधिते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायका, 11वे ganapati, 12वे श्री गजानना. ganapati बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती. आता आपण कामतवाडीच्या टोकाकडे आलो आहोत. हे अर्जुन शिगवण शाहीर यांचं हे घर बघतोय आणि या ठिकाणी नटे कुटुंबाचा हा ganapati, त्यांच्या फॅमिलीला आता आपण भेट देऊया.
ते पारदेंकडे आम्ही आलो होतो ना, जाऊन येऊ पुढं.
तुझे रुपये होणार.
चला, चालेल चालेल.
आता आपण आलेलो आहोत आमच्या ग्रामपंचायत माजी सरपंच अनंत केंद्रे यांच्या घरी. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अस्मिताताई केंद्रे यांच्या घरी आता आपण आलेलो आहोत.
आणि मी बाप्पाच्या चरणी नतमस्तक होते आणि त्यांना नम्र प्रार्थना करते की गणराया या कोकणवासियांना की जे या सगळ्या संकटांना सामोरं जाऊन आपलं जीवन व्यतीत करत आहेत, आपली मुंबईकर मंडळी आहेत, चाकरमानी आहेत, सगळ्या गोष्टींना सामोरं जात आहेत, सगळ्या संकटांना सामोरं जात आहेत, त्यांना चांगलं आयुष्य लाभू दे, त्यांना खूप खूप मी शुभेच्छा देते.
रात्रीचा आपला प्रवास चालू आहे आणि आत्ता मी आलेलो आहोत माझ्या आत्याच्या घरी. पण बघताय हे आमच्या आत्याचं नवीन बांधलेलं घर.
आमचे मामा बसलेत. हे आमची आत्या, मामा, सुशांत, निवेद, म्हणजे हे संपूर्ण कुटुंबीय या ठिकाणी आपण पाहतोय त्यांच्या घरातील ganapati.
Ganapati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
Morya. माझ्या शालेय जीवनापासून मार्गदर्शक राहिलेले ते आज इतका मोठा होत असताना कायम पाठीवरती हात ठेवणारे खंदारे सर हे नेहमीच मला प्रेरणास्थानी आहेत. त्यांच्या घरचा विराजमान झालेला बाप्पा आणि एक सुंदर पद्धतीने गौराई आणि ही समोर मांडलेली आरास जर पाहिली ना तर एक फार एक वेगळं दर्शन या ठिकाणी होते. आमच्या गावचं एक मोठं अट्रॅक्शन म्हणावं लागेल.
Ganpati Bappa Morya.
माझ्या चॅनलच्या Allrounder नावाप्रमाणेच माझं कुटुंब पण ऑलराऊंडरच कलेमध्ये आहे. घरचा बाजा, घरचे गायक, घरची गाणी, घरचं सगळ्या पद्धतीची शूटिंग करणारे आम्ही, असं संपूर्ण आम्ही या पद्धतीचे सांस्कृतिक सोहळा घरामध्ये चांगल्या पद्धतीने पार पाडत असतो. पहा आता.
उतरावर बाय सोनी माझा गणराजा अवतरला. गणा धावर मना पावर, गणा धावर मना पावर, तुझ्या प्रेमाचं किती गुण गावर, तू दर्शन मला धावर. गणा धावर मना पावर, गणा धावर मना पावर, तुझ्या प्रेमाचं किती गुण गावर, तू दर्शन मला धावर, तुझ्या प्रेमाचं किती गुण गावर, तू दर्शन मला धावर.
ही गवळ्या घरची पोर जाते बाजाराला.
परीने केली आम्ही समाज संघटना, नाका डगमागून देऊया पाय, टाका टाकाय मजबूत नाय. नाका डगमागून देऊया पाय, टाका टाकाय मजबूत नाय. मागून देऊया पाय, टाका टाकाय मजबूत नाय. मागून देऊया पाय, टाका टाकाय मजबूत नाय.